सुखाराम पाटील यांचे घर नंबर एकशे सत्याहत्तर अशी मिळकत असून सदरील घराचे त्यांनी चार मजली बिल्डिंग बांधलेली आहे. ही बिल्डिंग संबंधितांनी ग्रामपंचायतीची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता बांधलेली आहे. याबाबत तक्रारदार यांनी तीन वेळा वन कार्यालयात तक्रार नोंदवली आहे, तरी कुठल्याही प्रकारचे सहकार्य केले गेलेले नाही. उलट सदरील ठिकाणी चेंबरचे काम चालू केले आहे. ग्रामसेवक आणि सदस्य यांच्याकडून असे सांगण्यात आले आहे की आम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. याबाबत नैना प्रकल्पाकडे तक्रार करू शकतात. वन विभागाकडून तपासणी करून देखील ग्रामपंचायतीकडून कुठल्याही प्रकारची नोटीस त्यांना दिली गेलेली नाही. वन विभाग, ग्रामपंचायत तसेच नैना अशा सक्षम प्राधिकरणाची परवानगी नसताना चार मजली इमारत कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे व ही इमारत कधी तोडणार असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली आहेत.
हे बघा, आता हे आमच्या घरासमोर जे चेंबर आहेत तर ते आम्हाला भविष्यामध्ये याची अं, त्रास होणार आहे. याच्यामधून जी घाण वगैरे होणार आहे ती आमच्या डायरेक्ट दरवाजामध्ये येणार आहे. आणि येता जाता आमची जी पाहुणे मंडळी आहेत किंवा माझी वाईफ शिवणकाम करते दिवसभर, तर त्या लेडीज लोक येणार, त्यांना त्रास होणार, त्यांची मुलं बाळ आहेत त्यांना घाण वासाचा त्यांना त्रास सहन करणार. हे आम वर्ष वर्ष वर्षभर आम्हाला त्रास त्रास असाच सहन करावा लागणार आहे याचा.
अ, कोणाची बिल्डिंग आहे ही व या संदर्भातली माहिती आपण अ, सरपंचांना, ग्रामपंचायतीला कळवलं का? कळवल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला कशा पद्धतीची प्रति प्रतिक्रिया आलेली?
मी अ, ही बिल्डिंग जी बांधलेली आहे ती अ, सुरेश सखाराम पाटील यांनी बांधलेली आहे. अ, त्याच्याबद्दल मी ग्रामपंचायतीमध्ये तक्रार केली. अ, अ, तीन वेळा मी त्यांची तक्रार केली. एक वेळ आमची बिल्डिंग चालू असताना अ, पूर्ण वाटच त्यांनी बंद करून टाकली होती, तर त्यावेळी मी कंप्लेंट दिली, तर ते अ, अ, मी फक्त वाटेसाठी विचारणा केली असे ते आमच्यावर भांडायला आले, शिवीगाळ केली मा- आणि मारायला आले. तो अ, सुरेश पाटील आणि त्याचा भाऊ महेश पाटील. आणि त्यानंतर मी अ, अ, ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा तक्रारी अर्ज दिलाय, पण ते त्यांच्याकडनं काही मला असं सहकार्य मिळत नाही त्याच्यावरती काहीच. ही अ, भूमिका एवढीच आहे की ही जी आमच्या घर घरासमोरची जी घाण आहे ती त्यांनी हटवावी, कारण की त्याचा आम्हाला त्रास आहे आणि तो अ, आम्ही त्याला सांगून तो काय ऐकणारा नाहीये. त्याच्याबद्दल मी अ, अगो- अगोदरच न- नैनाकमध्ये आणि ग्रामपंचायतमध्ये त- तक्रार केलेली आहे, पण अजूनपर्यंत ग्रामपंचायतचा तर मला काय अजून रिस्पॉन्स नाही आला. नैनाकडून पण अजून मी आता त्यांनी मला फॉलोअप घ्यायला सांगितलं त्याच्याबद्दल, अ, तर मी आता ते त्याचा फॉलोअप घेणार आहे याच्यावर.